व्हॅलेंटाईन्स वीक सो येस व्हॅलेंटाईन्स वीक आहे तर मग काहीतरी स्पेशल झालंच पाहिजे सो so मी आणि पेसनी एक छोटीशी ट्रीप प्लॅन केली आहे ॲक्च्युली थोडंसं रिलॅक्झेशन पाहिजे होतं आम्हाला आमच्या डेली ब्रेक करून सो त्यासाठी आम्ही प्लॅन केला आहे आणि आता आम्ही ऑन द आहेत सो एक शॉर्ट आहे आमची सो आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात कळेल कलेशपूर या गावी सकलेशपूर एक हिल स्टेशन आहे जे की वेस्टर्न घाट्समध्ये सिच्युएटेड आहे हासन एक डिस्ट्रिक्ट येतं कर्नाटकामध्ये सो त्या डिस्ट्रिक्टमध्ये हे गाव आहे सो खूप फेमस आहे हिल स्टेशन टुरिस्ट प्लेस आहे खूप फेमस आणि स्पायसेस आणि कॉफी प्लांटेशनसाठी हे खूप फेमस आहे सो इथे आम्ही आज स्टे करणार आहेत सो आम्ही आमच्या आम्ही जे रिसॉर्ट बुक केलं होतं तिथे आम्ही आलो आहे सो आता पिल्स इथे माझ्या पाठीमागे जे दिसते ते आहे रिसेप्शन एरिया आणि पिल्स आता आत गेला आहे सो आता आम्ही रि चेक इनची जी काही प्रोसिजर आहे ती कम्प्लीट करू आणि आम्ही चेक इन करू

2 to 7 sir, time in sir Okay Water ಸರ್ sir Water means sir Water film park sir Aha We all go here and put it in the water 2 o'clock start and then 7 o'clock close Rain, oh, okay Nice Andhari, mayyamayal will be no?

ಈ ಕಡೆ ತಿನ್ನು ರೆಡಿ ಆಗಿದೆ ಟೂ ಬೆಡ್ ಮೂರು ರೂಮ್ ಇದೆ ಉಡನ್ ಕಾಟ ಇದು ಅಟ್ಯಾಚಿಂಗ್ ರೂಮ್ ಟೂ ರೂಮ್ಸ್ ಇದೆ ಟೂ ರೂಮ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ಅಟ್ಯಾಚಿಂಗ್ ಒಳಗಡೆ ಒಂದು ಡೋರ್ ಇದೆ ಆ ಸೈಡ್ ಒಂದು ಡೋರ್ ಇದೆ ಈ ಸೈಡ್ ಒಂದು ಡೋರ್ ಇದೆ ಟೂ ವಾಶ್ರೂಮ್ ಅಚ್ಚಾ ಅಂದ್ರೆ ಡಬಲ್ ಬೆಡ್ ಡಬಲ್ ಬೆಡ್ ಡಬಲ್ ಬೆಡ್ರೂಮ್ ವಿತ್ ಅಟ್ಯಾಚ್ ಅಟ್ಯಾಚ್ ಟೂ ಒಂದು ಸಿಂಗಲ್ ಬೆಡ್ರೂಮ್ ಅಲ್ಲಿ ಟೂ ಬೆಡ್ ಟೂ ವಾಶ್ರೂಮ್ ಅದೇ ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಂದು ಆ ಸೈಡ್ ಡೂ ಪ್ಲೇಸ್ ರೂಮ್ ಡೂ ಪ್ಲೇಸ್ ರೂಮ್ ಅಲ್ಲಿ ತ್ರೀ ಬೆಡ್ರೂಮ್ಸ್ ತ್ರೀ ಬೆಡ್ರೂಮ್ಸ್ ಐತೆ ಫೈವ್ ಬೆಡ್ ಇದೆ ಸರ್ ಅದು

ಯೋಗ ಇದೆ ಅಂದರೆ ಇದು ಕ್ಲೋಸ್ ಮಾಡ್ಬಿಟ್ಟು ಆ ಕಡೆ ಮೀಟಿಂಗ್ ಇರ್ಬೋದು ಈ ಕಡೆ ಬೇಕಾದ್ರೆ ಎರಡು ಗ್ರೂಪ್ ಆಯ್ತು ಅಂದರೆ ಈ ಕಡೆ ಮೀಟಿಂಗ್ ಇರ್ಬೋದು ಇಲ್ಲೇ ಒಂದೇ ಮಾಡ್ಕೊಳ್ಬೋದು ನನಗೆ ಸೀನೆಲ್ಲ ಇದೆ ಸರ್ ಫುಲ್ಲು ಸೀನೆಲ್ಲ ಇದೆ ಯೋಗ ಅದು ಇದು ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಎಲ್ಲ ಇದ್ರೂ ಮಾಡ್ಬೋದು ಹ್ಞೂ ಇದೆ ಸರ್ सो आता आम्ही चेक इन करत आहे ही आमची रूम आहे जी खाली दिसती ती वरती आणखीन एक रूम आहे पण तिथे दुसरे लोक राहत आहेत सो हे असे सगळे इथे क्वॉर्टर्स आहेत टेंटसारखे सो मस्त आहेत क्वार्टर्स आता आम्ही चेक इन करतो हां सो so, मस्त पैकी आम्ही टी घेतला आहे कांदा पकोडी मस्त खाल्ले आहेत मी आणि बिल्सनी चहा घेतला आहे आणि आता आम्ही इथे टॉपवरती आलो आहे थोडंसं इथून व्ह्यू छान येतो म्हणे सो बघूया आता इथला व्ह्यू आता वाजले संध्याकाळचे साडे सहा नाही ऑलमोस्ट पावणे सात सात झालेले आहेत आता आणि इथे सात वाजता म्युझिकल शो असतो म्हणे सो ते पाहण्यासाठी मी आता मस्त रेडी होऊन निघाली आहे थंडी खूप आहे इथे पूर्ण अंधार झालेला आहे सगळ्या बाहेर सो so, पिल्सला थोडंसं काम आहे सो so, तो नंतर मला जॉईन करणार आहे सो so, तोपर्यंत बघूया की कसा शो आहे काय आहे मस्तपैकी आम्ही डिनर ऑर्डर केला आहे आणि आमच्या रूमच्या समोर जे बाल्कनीचा स्पेस आहे सो तिथे बसून आम्ही मस्तपैकी जेवण करतो आहेत आणि थंड आहे बऱ्यापैकी थंड आहे स्वेटर वगैरे घातलेलं आहे तरी कुडकुडायला होत आहे सो स्टार्ट मागवलेत आम्ही स्टार्टस खातो आहेत आणि मेन कोर्समध्ये आम्ही फक्त दाल खिचडीच ऑर्डर केली आहे सो अजून ती यायची आहे सो आता वेट करत बसलोयत आम्ही एई डुगु यू आर बी इजी ना लिटल बिट लिटिल लिटल बिट लिटल बिट बिट्स अँड पीसेस व्हाट यू एट नाव फिश अँड चिप्स हाऊ वाज इट गुड यू लाइक इट हा प्लेन ऑमलेट Just onion and green chilies. Okay, and and which is that uh, ghee roast, brown ghee roast, segar, sigadi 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 ghee roast, and dal chutney. Dal chutney. Abhi aana baki ba hai hamara. Good morning. So this is new morning, and now we are going to have our breakfast. मस्त अमेझिंग लोकेशन वर आहेत आम्ही मस्त वाटत आहे तर आता आम्ही आलो आहे ब्रेकफास्ट करण्यासाठी आणि ब्रेकफास्टमध्ये व्हेज नॉन व्हेज दोन्ही सुद्धा ऑप्शन्स आहेत खूप की आता आमचा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता आम्ही थोडंसं वॉक करतो आहे एक्सप्लोअर करतो आहे रिसॉर्ट थोडंसं वॉकिंग पण होईल म्हणून कारण भरपूर पोड भरून आम्ही खाल्लेलं आहे ब्रेकफास्ट छान होतं सो हे आहे कॉफीचं झाड हे दिसतंय ते आणि इथे छोटी छोटी कॉफी आहे इथे वेट येस yes, so, ही जी दिसते ही कॉफी आहे कॉफी बीन्स आता हे वाळवतात ते काढल्यानंतर आता सध्या सीझन नाही आहे कॉफीचा सो क्वचितच दिसत आहेत हे झाड आहे कॉफीचं सो इथे भरपूर आहे कॉफी प्लांटेशन यस आता मी मस्त पैकी रेडी झाली आहे आणि तेच रेडी होत आहे आता वाजले आहेत अकरा आम्हाला करायचं आहे चेक आऊट सो so, मस्त निवांत आम्ही मॉर्निंग टाईम इथे स्पेंड केला आहे मस्त वाटत आहे नेचरच्या सानिध्यात राहिल्यासारखं पक्ष्यांचा सा चिवचिव चिवचिव आवाज येत आहे आणि थंडी यस खूप थंडी आहे आणि मस्त आता ऊनसुद्धा आलेलं आहे बाहेर छान कवळं कवळं ऊन आलेलं आहे सो so, एकदम मस्त फील येत आहे सो कालची नाईटसुद्धा आमची खूप छान स्पेंड केली आम्ही मस्त म्युझिक फाउंटन डिनर मस्त आम्ही इथेच बसून डिनर केलेलं रात्रीसुद्धा बाहेरच इथे चेअर्सवरती मस्त बसून आम्ही डिनर केलेलं थंडी होती यस बट छान वाटत होतं मस्त आम्ही स्वेटर वगैरे घातलेलं सो so, येस yes, आम्ही आता चेकआउट केलं आहे अँड नाव वी आर गोइंग बॅक टू बँगलोर आता वाजले आहेत साडेबारा मस्त पैकी आम्ही तिथे फोटोशूट वगैरे केलं रील्स शूट केले री, के आहे जे तुम्हाला माझ्या इन्स्टा पेजवरती पाहायला मिळतीलच ज्याने कोणी इंस्टाग्राम फॉलो नाही नाहीये त्यांनी माझा इन्स्टा आय डी पण फॉलो करा वर्ल्ड ऑफ टू स्टेट्स खाली मेन्शन केलं आहे सो येस आम्ही आता निघालो आहेत ऑन द वे टू बँगलोर आणि ऑन द वे आम्हाला लागणार आहे हासन सो so, हासनला थोडंसं बिल्सचं काम आहे सो ते संपूर्ण आम्ही बँगलोरला रीच हो सो वन्स अगेन तुम्हा सगळ्यांना हॅपी व्हॅलेंटाईन्स डे हॅपी व्हॅलेंटाईन्स डे शो आउटसाइड लोकेशन सो अमेजिंग